नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार मंगळवार, सकाळची वाजली नऊ आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो आज पण कांद्याची आवक कमीच आहे. पहिले शेड पूर्णपणे भरलेलं नाही पिकअपचं आणि दुसरं शेड ट्रॅक्टरचं आहे मित्रांनो. ग्राउंडवरती दोन लाईन या ट्रॅक्टरची आहे, आवक एवढीच आहे मित्रांनो. तीनशे ते चारशे नागांमध्ये आजची सकाळची आवक असेल. बघूया आजचे बाजारभाव परिस्थिती काय. काल सोमवार होता मित्रांनो, तरी पण कालची पण आवक मापतच होती. कालच्यापेक्षा पण आज थोडीफार परत आवक स्थिर आहे मित्रांनो. बघू, जाणून घेऊ आजचे बाजारभाव. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही पण बाजारभाव बघायला मिळणार आहे. आजचे बाजारभाव काय सरासरी बदल आहे ते तुम्हाला बघायला मिळेल. तर चला जाणून घेऊ क्वालिटीचे सगळे बाजारभाव कांद्याचे. धन्यवाद. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा निलाव चालू झाले. आपण सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेऊ. आजचे काय परिस्थिती कांद्याची, क्वालिटीनुसार जाणून घेऊ कांद्याचे बाजारभाव. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नंतर पिकअपचा पण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार आहे. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. कलर चांगला आहे कांद्याला. किती गेले हो दादा? साडे अकरा. कुठला आहे कांदा? ठीक आहे, वडांगलीचा कांदा आहे, साडे अकराशे रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, एक हजार एकशे पन्नास. मित्रांनो कांदा क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. माऊली काय भाव गेले आज?
एक हजार पंचेचाळीस.
एक हजार पंचेचाळीस. कुठला आहे कांदा? पिंपळगावचे कांदे मित्रांनो, एक हजार पंचेचाळीस रुपये. Medium size, average quality, quality बघू शकता. माऊली काय परिस्थिती आहे आज कांदा?
डाऊनच आहे आजची परिस्थिती.
आवक कमी राहू नये पण डाऊन काय वाटतं तुमच्या अभ्यासानुसार वाढेल का नाही थोडंफार?
आवक कमी राहू नये पण डाऊनच आहे. नाही, आता नाही बाजार वाढणार अजून, लय माल स्टॉक
पण भरपूर खराब होऊ राहिले माल.
खराबही भरपूर झाले पण माल भरपूर आहे.
हा ना, मालच भरपूर आहे.
माल भरपूर.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद. पाचशे एकावन्न रुपये. ठीक आहे, गोल्टी मित्रांनो, ॲव्हरेज कलर, ॲव्हरेज माल आहे गोल्टीचा, पाचशे एकावन्न रुपये. नऊशे ऐंशी रुपये. कांदा क्वालिटी ॲव्हरेज कलरमध्ये मित्रांनो, ॲव्हरेज माल आहे, नऊशे ऐंशी रुपये, हजारला वीस रुपये कमी. एक हजार एकावन्न. कुठला आहे दादा कांदा? पिंपळगावचा कांदा आहे, एक हजार एकावन्न रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, एक हजार एकावन्न. मित्रांनो कांदा क्वालिटी चांगली आहे, कलर बघू शकता, मीडियम साईज मध्येच कांदा आहे, पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे कांद्याची. कलर क्वालिटी बघू शकता, छोट्या ट्रॅक्टर मधला आहे. किती गेला माऊली? एक हजार तीस रुपये. कुठला कांदा आहे? बर, शिरगावचे कांदा आहे, एक हजार तीस रुपये. माऊली किती गेली गोल्टी? सहाशे एकाहत्तर रुपये. गोल्टी मित्रांनो सहाशे एकाहत्तर रुपये. चिंचखेड. शिंदेदिगर काय भाव गेले? नऊशे चाळीस. ठीक आहे, नऊशे चाळीस रुपये. गावठी माल आहे मित्रांनो, नऊशे चाळीस रुपये ॲव्हरेज मध्ये, नऊशे चाळीस. मित्रांनो गोळा माल हा, क्वालिटी बघू शकता, साईज चांगली कांद्याला, क्वालिटी बघू शकता कांद्याची. दैवी साडे अकराशे रुपये, अकराशे बावन्न रुपये. दैवी कुठे आहे दादा?
करंजवण डॅम.
बर ठीक आहे, अकरा बावन्न.
सहाशे एक्कावन्न रुपये. कुठले दादा? बर, नऊशे ऐंशी रुपये मित्रांनो. गावठी माल आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. गावठी माल आहे, नऊशे ऐंशी रुपये. उंबरपाडा. गोळा माल आहे मित्रांनो सगळा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईजमध्ये. पत्ती चांगली आहे कांद्याला, साईज चांगली आहे. साईज आहे पासष्ट सत्तर प्लस सगळा. किती गेला होता दादा?
बाराशे अकरा.
बाराशे अकरा. कुठला कांदा आहे?
लोणवाडी.
लोणवाडीचा कांदा आहे. गोळा माल आहे मित्रांनो, बाराशे अकरा रुपये. ठीक. नऊशे सहासष्ट रुपये गावठी माल आहे मित्रांनो, मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी. शिंदे दिगत. ठीक.
नऊ सहासष्ट.
किती गेले हो माऊली? बाराशे पंचावन्न रुपये. गावठी माल आहे मित्रांनो, मीडियम साईजमध्ये. कांदा क्वालिटी बघू शकता, एक हजार दोनशे पंचावन्न रुपये. कुठले दादा कांदे? बर, नाही नाही. काय भाव गेले? नऊशे एक्केचाळीस रुपये. शिंदे दिगरचाच आहे आपण. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी, सरासरी कांदा आहे. नऊशे एक्केचाळीस रुपये. किती गेले दादा?
तेरा चाळीस.
तेराशे चाळीस रुपये. कुठला आहे कांदा?
संजय दिगर.
शिंदे दिगरचा कांदा आहे मित्रांनो, तेराशे चाळीस रुपये. कांदा क्वालिटी चांगली, मीडियम साईज मध्ये एक साईज कांदा आहे. साईज आहे पंचेचाळीस पन्नास प्लस. शिंदे दिगर. एक हजार एक्कावन्न रुपये, साडे दहा रुपये. कांदा क्वालिटी मित्रांनो मीडियम साईज मध्येच आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणतं दादा? दावचवाडी. बर, किती गेला माऊली? एक हजार एकसष्ट रुपये. कुठला आहे कांदा? पालखेड. ठीक आहे, एक हजार एकसष्ट रुपये.
अकराशे.
अकरा किती? पूर्ण अकराशे रुपये. ठीक, अकराशे रुपये राऊंड फिगर. कुठले दादा?
काठरे दिगर.
काठरे दिगर. ठीक आहे. कसं काय परिस्थिती कांद्याची?
काय आता बाजार नसल्यामुळं मग काय आणावंच लागतं ते.
विकायचंच काम चालू. किती टक्के माल शिल्लक आहे अजून?
आहे चार पाच ट्रॅक्टर आहे ना.
ठीक आहे. माल खराब होऊ राहिला का चांगला आहे?
हा, थोडं नुकसान होऊन राहिलं बरं.
ठीक आहे, चालतंय. एक हजार एकावन्न रुपये. कांदा क्वालिटी मित्रांनो मीडियम साईज मध्ये कांदा आहे. एक हजार एकावन्न रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. उंबरखेड. भाऊ किती गेला हो?
एक हजार एकसष्ट.
एक हजार एकसष्ट रुपये. जांभलेवणी कुठं आली दादा?
कोरी पाट्याजवळ.
बरं, जांभलेवणीचा कांदा आहे, एक हजार एकसष्ट रुपये, मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी. ठीक आहे. काका काय भाव गेले हो? अकरा किती? अकराशे साठ रुपये. ठीक आहे, अकराशे साठ, एक हजार एकशे साठ रुपये. कांदा क्वालिटी मित्रांनो, एक साईज कांदा आहे सुपर क्वालिटीमध्ये. जांभलेवणी काय भाव गेली गोल्टी? आठशे. कुठली दादा गोल्टी?
बिलवाडी.
बरं, बिलवाडीची गोल्टी मित्रांनो सुपर क्वालिटीमध्ये. कलर चांगला आहे गोल्टीला, साईज एक साईज.
बिलवाडी कुठं आली दादा? कळवण. बर, ही काय गेली दादा गोल्टी? आठशे पंच्याहत्तर रुपये. कुठले? जयदर. जयदरची गोल्टी मित्रांनो आठशे पंच्याहत्तर रुपये, पावणे नऊशे रुपये जवळपास. सुपर क्वालिटीमध्ये पिंपळनेराचा कांदा आहे. क्वालिटी चांगली आहे, कलर चांगला आहे. एक साईज मध्ये पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे कांद्याची, मिडियम साईज एक साईज मध्ये. किती गेला? बाराशे सत्तर रुपये. ठीक आहे, बारा सत्तर. कुठले दादा? तेराशे ऐंशी रुपये, एक हजार तीनशे ऐंशी. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, साईज एक साईज आहे, कलर चांगला आहे डबल पत्तीमध्ये. तेरा ऐंशी ना? कुठले कांदे? बरं, वड्याचे पाडे. पंधरा आठ. ठीक आहे, पंधराशे आठ रुपये, एक हजार पाचशे आठ रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मोठ्या साईज मध्ये कांदा आहे, साईज चांगली आहे कांद्याला, कलर चांगला आहे. एक हजार पाचशे आठ रुपये. कुठले दादा? वड्याचे पाडे. बरं, पंधराशे आठ रुपये. किती गेला माऊली? चौदा. ठीक आहे, चौदाशे सत्तर रुपये, एक हजार चारशे सत्तर. तिकडचाच कांदा आहे मित्रांनो आपण, साईज चांगली आहे कांद्याला, एक हजार चारशे सत्तर रुपये. काय बघायला माऊली हा? बाराशे रुपये. सुपर कलर मध्ये डार्क कलर आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता कांद्याची. आंतरवेली. ठीक. बियाणं कोणते? ठीक.
दर टायमाला व्हिडिओ घेतो पण येतीच नाही आले.
मित्रांनो पिकअप मधील कांदा निलाव चालू झाले. आपण सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेऊ. आजची काय परिस्थिती आहे कांद्याची, काही सुधार आहे का तोच बाजारभाव आहे ते बघायला मिळणार मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये कांदा आहे, साईज बघू शकता, पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे कांद्याची, गरवा कलर मध्ये. काय भाव गेला दादा आज?
बाराशे.
बाराशे रुपये. कुठला कांदा आपला?
पिंपरखेड.
पिंपरखेडचा कांदा. याच्या आधी विकले होते काही?
नाही, पहिलीच गाडी.
आत्ताची चाळ फोडली का?
हा, चांगला आहे.
कस काय कांदा परिस्थिती काय आणि बाजारभावाची परिस्थिती कशी वाटते आज?
बाजार भावाची काय आता सांगता नाही येत.
डाऊनच आहे, डाऊनच आहे.
नाही नाही, पण मग या बाजारात परवडते का तुम्हाला? आता
नाही नाही,
नाही परवडत.
चार पाच महिने झाले असेल ठेवून.
हो.
पाच महिने होत आले झाले.
हा ना हो, अवघड आहे.
याच्या आधी हाच कांदा दोन हजार रुपये जायचा.
हा ना, आज बाराशे रुपये म्हणजे काहीच नाही ना.
मग
ठीक आहे, चालतं, काहीच उपयोग झाला नाही.
एवढे दिवस सांभाळून काय उपयोग आहे?
तेव्हा विकले असते जून मध्ये तेव्हा चौदा पंधरा रुपये वल्ले वल्ले गेले असते.
मग
आता वजनही घटलं.
बरोबर आहे, ठीक आहे, चाल.
हो शेठ.
काय भाव गेली गोल्टी? हा, पाचशे रुपये. ठीक, एक हजार चाळीस रुपये.
एक हजार चाळीस.
कुठला दादा कांदा? करंजाळीचा कांदा आहे, एक हजार चाळीस रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये एक हजार चाळीस रुपये करंजाळी. किती गेली हो दादा गोल्टी?
सहाशे.
सहाशे एक्कावन्न रुपये, साडेसहाशे रुपये गोल्टी मित्रांनो, साडेसहाशे रुपये. कुठले भाऊ? बर, एक हजार एकसष्ट रुपये. कुठला कांदा? चिंचखेडचा कांदा आहे, एक हजार एकसष्ट रुपये. गेले माऊली?
सोळाशे पन्नास.
कोणता? नऊशे ऐंशी रुपये. कुठला आहे दादा कांदा, कुठला?
सिंपी टाकू.
बर,
बारा सोळाशे पन्नास टाका.
सोळाशे पन्नास टाकू ना, बाजारभाव वाढायला पाहिजे तेव्हा टाकू.
हा, सोळाशे.
ठीक, एक हजार रुपये मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो, एक हजार रुपये गेला. कुठले दादा? माऊली काय भाव गेले हो?
एक हजार अकावन्न एकावन्न.
एक हजार एक्कावन्न रुपये. कुठला आहे कांदा?
गंगापाडळ.
बर, एक हजार एक्कावन्न रुपये, साडे दहा रुपये.
दादा किती गेले हो? अकरा. बरं, अकराशे एकाहत्तर रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ड्राय कलर मध्ये, साईज चांगली कांद्याला, साईज आहे पन्नास पंचावन्न प्लस. कुठले दादा कांद्या? बर, किती गेले काका? एक हजार अडतीस रुपये, one thousand thirty eight rupees, एक हजार अडतीस. काय भाव गेले माऊली?
बारा एकावन्न.
बाराशे एक्कावन्न रुपये. कुठला कांदा आहे माऊली? बरं, बाराशे एक्कावन्न रुपये, साडे बाराशे रुपये. कोणतं आहे बियाणं, कोणतं आहे काकी? येलोराच आहे का? ठीक आहे. डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती?
एक हजार एकावन्न.
एक हजार एक्कावन्न रुपये. कांदा क्वालिटी मीडियम साईज मध्ये मित्रांनो, एक हजार एक्कावन्न रुपये. कलर बघू शकता कांद्याचे. गाव कोणतं माऊली? किती गेले?
अकराशे रुपये.
अकराशे. कुठला आहे कांदा?
नांदूर मंदिर.
बर, अकराशे रुपये. माऊली के काय भाव गेले? का एक हजार नव्वद रुपये. अकराशेला दहा रुपये कमी. कांदा क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये कांदा आहे, एक हजार नव्वद. नांदूर कुंभारी. बर, किती गेले? एक हजार. कुठला आहे दादा कांदा? वनसगाव.
नऊशे पंच्याहत्तर.
किती गेले? तीन तेरा नऊ बारा. काय भाव गेले आपले?
गेले ना एक हजार एकवीस.
एक हजार एकवीस. याच्या आधी विकले की नाही? याच्या आधी विकले होते की नाही?
इकले ना पाव दिवशी अकराशे रुपये.
हा ना, आज एक हजार एकवीस गेले.
हा, जाते का सातशे रुपये मग?
ठीक आहे, चालतंय. गाव काय माहिती आता, असं तर नाही व्हायला पाहिजे, पण मग आता
तुम्हालाच माहिती मग आता, तुम्हालाच माहिती आहे.
कुठले आहे दादा? काय भाव गेले?
नऊशे पंच्याहत्तर.
बर, नऊशे पंच्याहत्तर रुपये. किती गेले माऊली? अकराशे एक्केचाळीस रुपये. कुठला आहे कांदा? बर, दावचोडीचा कांदा आहे, गोळा माल आहे मित्रांनो, अकराशे एक्केचाळीस रुपये. दादा किती गेलो?
बाराशे रुपये.
बाराशे. कुठला आहे कांदा?
दावतवाडी.
दावचवाडीचा कांदा आहे, बाराशे रुपये. कलर डबल पत्तीमध्ये, साईज चांगली कांद्याला, पंचावन्न साठ प्लस साईज आहे.
नाही खाली नाही करणार मी गाडी. हे काय बाराशे रुपयात कमाल आहे का तो?
ठीक, नाही करणार,
बाराशे रुपयाचा तोंडात बसवायची कार्यक्रम चालवली येईन, बाकीचं काय?
बरोबर आहे, अवघड बरंच आहे. सुपर माल आहे चांगला.
सुपर माल म्हणजे पंधराशे पंधराशे रुपये जायला होता परत तेराव्या दिवशी बाराशे रुपये गेला तो काय परवडेल मला?
याच्या आधी विकले होते हा ना, अवघड आहे हो, बाराशे रुपयाने काय
तीन तीनशे रुपये रेट तोडल्यावर काय राहणार खाली?
अवघड
आणि हा पूर्ण दुबईचा माल आहे, मोठा गोळा माल आहे तो, अजून काय पाहिजे?
अवघड.
बाराशे रुपये तो परवडणार आहे.
अकराशे. कुठला आहे कांदा? नांदूर मनवेश्वरचा कांदा आहे, अकराशे रुपये. मीडियम मिक्स कांद्यामध्ये. हा किती गेला?
तो एक हजार.
एक हजार साठ रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, एक हजार साठ रुपये गेला. कुठले माऊली?
नांदूर
किती गेले शेठ?
अकरा तीस.
अकराशे तीस रुपये. कुठला आहे कांदा? नांदूर मनमेश्वर, अकराशे तीस रुपये.
अकराशे एक्क्याऐंशी. कुठले भाऊ? नांदूर मध्यमेश्वरचे. अकराशे एक्क्याऐंशी रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, एक हजार एकशे एक्क्याऐंशी रुपये.
हे नाही माहिती.
बर, साडे नऊशे रुपये. कुठले भाऊ?
सुकापूर.
बर, सुकापूरचे.
बाराशे बावीस.
बारा बावीस. कुठला कांदा आहे?
लोखंड.
लोखंडेवाडीचा कांदा आहे मित्रांनो, बाराशे बावीस रुपये. कलर क्वालिटी चांगली. बियाणं कोणते दादा?
हे शेतकऱ्याला माहिती.
नाही. बर, कुठली? नऊशे बावन्न रुपये. कुठले दादा कांदे कुठले? वडनेर भैरवचे. साडे नऊशे रुपये. रिजेक्शन काय भाव गेलो काका? खात पावणे चारशे.
पावणे चारशे.
ठीक आहे.
नऊ पंच्याऐंशी.
नऊशे पंच्याऐंशी रुपये. कुठले काका? बर, अवघड परिस्थिती.
काय करावं आता एवढं? नाही एवढं
पवन भाऊ काय भाव गेले आज?
नऊशे चाळीस.
नऊशे चाळीस रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. ॲव्हरेज काय परिस्थिती आहे आज?
नाही, आज डाऊनच आहे, हाय तेच मार्केट.
आवक कमी राहू नये पण डाऊनच आहे.
आवक कमी असून पण डाऊनच.
ठीक आहे, चालतं. ओके.
काय नऊशे रुपये आहे.
नऊशे रुपये. बर, कुठले? नांदुर्डी. मित्रांनो, एवढा सुपर क्वालिटी कांदा आहे हा कांदा. जवळपास मागच्या महिन्यात जर बघितला आपण चौदाशे पंधराशे सोळाशे रुपयेपर्यंत जायचं, तर कांदे आज किती गेले माऊली?
बाराशे पाच रुपये.
बाराशे पाच रुपये गेले. आजची पावती बाराशे पाच रुपयाची. अशी परिस्थिती मित्रांनो. कांदा क्वालिटी सुपर क्वालिटीमध्ये, पण त्याला डिमांड कमी आहे आता सध्या.
काय केलं काय पाहिजे नेमकी शेतकऱ्यांसाठी? काय केलं पाहिजे नेमकं? पर्याय काय शोधला पाहिजे कांद्याला?
काय
दुसरा पर्याय काय शोधला पाहिजे अजून?
काय पर्यायच नाही ना आता त्याला.
हा हा दुसरा पर्याय म्हणजे शोधला तर मग कांदा लावून दुसरं काहीतरी केला असतं बा आपण असं.
काय पर्याय जर असता तर केला असतं. बरोबर आहे,
आता याच्याशिवाय तर पर्याय नाही आपल्याला काही दुसरा आता.
अवघड परिस्थिती हो. ठीक आहे. कांदा बाजारभाव म्हणजे काही असं हेच नाही.
अहो, हे बारा रुपये म्हणजे हे खात विकेल या मार्केट या भावामध्ये अजून एक महिन्यापूर्वी डायरेक्ट.
बरोबर आहे. आणि त्याच्या आधी जर तुम्ही बघितलं तर बारा तेरा रुपये ताजे ताजे चालू होते, सरासरी चालू होते.
ताजे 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 साडे तेरा चौदा विकलेले आहे कांदे.
बरोबर आहे.
डायरेक्ट त्याच्याशिवाय निवड नाही, काय नाही. डायरेक्ट ट्रॅक्टर भरला का डायरेक्ट मार्केटला घेऊन जायचं डायरेक्ट.
मग आणि आता जर ही परिस्थिती असल्यावर काय होणार आहे याच्यात?
काय अवघड होऊन जाणार.
ठीक आहे, चालतंय, धन्यवाद. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजारभाव बघायला मिळाले. मित्रांनो, आज पण कांदा बाजारभाव आवक जरी कमी आहे तरी पण बाजारभावात कोणत्याही प्रकारचा बदल नाही किंवा वाढ नाही आहे, तीच सरासरी कांदा बाजारभाव बघायला मिळाली. तुमच्याकडे कांदा बाजारभावाची काय परिस्थिती कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.